नमस्कार मित्रांनो, चला आपण आता काय करू, मातीचा गणपती कसा बनवतात ते बघू. आता ही सगळी मित्रमंडळ बसलेत, गणपती शिकवतोय आता ह्यांना पोरांना. हो का, पहिलं काय करायचं, पहिलं असं चिकोल चांगला हे करायचं, असा एकदम मळायचा चिकोल असा, बरं का, बरं का रे? हा, चिकोल मळायचा. आता पहिल्यांदा काय करायचं, असं चौकोनी पाट करायचा पहिल्यांदा. पहिल्यांदा काय करायचा, पाट, गणपतीला बसाय पाट. आम्ही लहान असताना आम्ही स्वतः गणपती बनवायचो, माहिती का? चिकोल जरा जास्त घ्यावं लागेल तुला. गणपती बारे आपला छोटाच गणपती बनवू आपण. पहिल्यांदा पाट बनवू. काय कसं होतंय?
दगड आहे त्याच्यात. दगड आहे त्याच्यात.
हे असा पाट बनवायचा. चलो, या इकडं बसा. आता हे असं बनवलं बघा.
ऐका मामा, मामा.
हाँ, ये ऐसा पूरा बॉडी बनाने का फिर बाद में, हाँ, गणपति का.
हाँ.
अभी वो पीछे का रहता है ना, ऐसा सिंहासन, वो बनाने, कुर्सी बनाने. आता ये सिंहासन बनाने का, सिंहासन.
बनवलं.
बनाता है अभी बराबर. ये
मोबाइल बनाते बनाते ऐसे ही बन गए.
देखो, ये ऐसा सिंहासन ऐसा बनाने का, ठीक है.
हाँ.
मिट्टी को ऐसा उठाया ज्वार वाले और लाइन में फेंक दिया, फिर बन गया अपना पराठा.
थोडं जड झालं रे.
दाखवा त्यांना.
आता काय करायचं परत? पाय बनवायचं, पेर पेर बनाने का बाद में.
लेग.
पेर पेर पेर.
लेग. पैर बनाने का है.
पेर बनाने का रे.
पैर बनाने का.
कोणाची गाडी आली बघा.
ए, माझ नाही. नाही.
कोणाची?
असं कोणाची?
पुन्हा बाय बनवायचं पाय. वकील साहेबाची गाडी असेल बघा.
हा, आम्ही असंच करीत दररोज. काय बनवलंय?
अय, पाय बनवा रे.
म्हैस.
पाय बनवायचे ते आता.
म्हैसाचं शेंग.
असं झालं पाय, बरोबर.
त्याच्यावर ते बसायचं आणि त्याला हात
गाडी कोणाची काय कळा ना मला आता.
राणा पण कोण?
ए, अथर्व, असा गणपती बनवायचा असतो.
अरे, ती कोणतरी
इथंच्या इथंच आली वाटते गाडी.
माझ्याकडे नाही कोण. नाही, दुसरं ते कोण?
<laughs> वकील साहेब या या, 5 मिनिटं या.
एवढ्या दिवस महिनाभर मी तुझ्यासोबत पिटीले एकदा तरी मला दाखवलं व्हिडिओ किती.
हो का? ए, तिकडं जाऊ नका रे कुणी. हे सोंड आहे.
एवढी मोठी.
पत्ता भारी दिला आणि इकडे कोण नसतं आपल्या इकडे.
डोक्याला कशी?
हे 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 डोकं आहे. ठीक आहे.
अरे, अर्ध कापते.
इथं जर माझगावमध्ये प्लॉटवर आलोय.
बरोबर आहे रे.
अरे, सही तो है ना.
काय गणपती केला का?
हो, व्हिडिओ चालू आहे हो शूटिंग. 2च मिनिटात झाला आता, बसा थोडं. कुठं गेल ते?
गेलतो जरा पिंपरीला काम.
होय हो.
शूटिंग चालली का? आणि माईक?
माईकची काय गरज नाही, डायरेक्ट खिचते.
आणि
आता काय करायचं आपल्याला? तो बनवायचा.
तो मेरे को दिया था, मैंने बनाया, अथर्व ने लगाया है.
अरे. तो बनाया था.
हाँ,
बघा, असा तो बनवायचा.
वो भी
हा, तोच बरोबर आला.
मग असा असतो टोप.
मैंने कैसे बनाया?
हो, मला वाटते असंच आहे घसरगुंडी.
हा बाई, घेऊ नको, आठ ठेव.
पुन्हा हे हात असते.
हातात.
ये हाथ तो धोई रहेंगे ना।
नाही थांब, घेऊ नको.
काय
काय आहे ते? ठेवतो का नाही?
किती मिनिटाची?
5-6 मिनिटं. किती मिनिटं झाले काही?
5.
5 झाले का?
5 मिनट में हो गया। ये क्या घोंसला बना रहा है क्या? बैल बना रहे हैं, कुत्रा बना रहे हैं।
फेसबुकला टाकायचे का? हा,
फेसबुकला टाकायची, मॉनिटाईज झालं ना फेसबुक, पैसे येतात.
किती?
आता झाल्यात $9.
$9.
हट।
90 रुपये
कशामुळे झालं?
हा
व्हिडिओ टाकतो म्हणून.
हो, $9 व्हिडिओ टाकतो म्हणून.
डॉलर. अरे बहुत हो गए रे.
पुन्हा
$1 का 365 रुपया होते इंडियन करेंसी.
इथं डोळं
म्हणजे डॉलर मध्ये होत.
डॉलर म्हणजे 10 10ची बंदी.
हाँ हट।
हे काय, इथं लक्ष द्या पोरांनो, काय तुम्ही.
तुम्हाला डोळे लावायचे का?
हो हा, डोळे लावायचे, डोळे. वा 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 वा,
केकड़े जैसा, केकड़े जैसा दिख रहा है।
वकील साहेबांनी डोळे लावले बरोबर.
केकड़े जैसा लगा दिया था, केकड़ा था बारिश निकला था।
हा, वाव.
चल.
इथं हे असं दात
इससे अच्छा हम वो
लागले का डोळे?
लागली लागली.
मी तुमच्यापेक्षा भारी गणपती बनवला असता.
आता हे पोरांना शिकवायला रे, पोरांना शिकवायचं, हे असं बनवायचं. असा गणपती बनवलाय
साल के बाद जाना ही नहीं चाहिए था।
कुठे काय तुझं नाव?
बघा, कसा गणपती बनलाय बघा.
सोंड.
हे काय दिसना का सोंड काय राव, बघा आता. आता आपण अशा पद्धतीने गणपती बनवलाय बघा.
रावण बना रे।
लहान मुलांना पण शिकवायचं असं गणपती बनवायचं.
पहिलं तुट गया, मुंडी टूट गया।